आषाढी एकादशी निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेतकरी सेनेचे प्रदेश संघटक तथा शेतकरी नेते वसिम देशमुख व उर्मिला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हिंगोली यांच्या वतीने संत नामदेव महाराज यांच्या जन्मभूमी नरसी नामदेव येथे भव्य आरोग्य निदान व उपचार तपासणी सेवा देण्यात आली. यावेळी या शिबिरामध्ये अनेक भाविक भक्तांनी भाग घेऊन आपल्या तपासण्या करून घेतल्या. यावेळी या शिबिरामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टर्सकडून उपचार व तपासण्या झाल्या, ज्यामध्ये doctor Lokesh Gaud, MS ortho, doctor Purushottam Toshniwal, MBBS, MD medicine, doctor Pankaj Gote, kidney रोगतज्ञ, doctor Prashant Zade, MS ENT, doctor Shreya Dodal, स्त्रीरोगतज्ञ, doctor Poonam Gaud, दंतरोगतज्ञ, doctor Juned Deshmukh, general physician तथा managing director, Urmila hospital, doctor Jagdish Ranjave, general physician doctor यांच्यासह जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हाप्रमुख अजय गोपू पाटील, परमेश्वर मांडगे, गणेश शिंदे या सर्वांची, सर्व पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आषाढी एकादशी आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि याचा औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आम्ही इथं आयोजन करण्यात आलेलं आहे आमच्या वतीनं. याच्यामध्ये आम्ही सर्व रोगनिदान आणि उपचार करणार आहोत, सर्व रक्ताच्या तपासण्या करणार आहोत आणि ज्या पेशंटला तपासण्यात येईल त्यांना पुढील उपचारासाठीची सुद्धा व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. हिंगोलीतील आणि इतरून बाहेरच्या जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टर लोक सर्व इथं आलेले आहेत. कान नाक घसाचे डॉक्टर आहेत, MD medicine आहेत, जनरल फिजिशियन आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, दंतरोग तज्ज्ञ आहेत, किडनी विकार तज्ज्ञ आहेत. सर्व प्रकारचे सर्व डॉक्टर इथं आलेले आहेत आणि आम्ही इथं आरोग्य सेवा देण्याचा आज आमचा छोटेखानी प्रयत्न आहे. आणि जे पेशंट इथून तपासण्या होतील त्यांच्या, तर पुढील उपचारासाठी सुद्धा आमच्या वतीने त्यांना मदत करण्यात येईल.